नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नगर परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तेव्हा आता लक्ष्मी दर्शन होणार आहे. तेव्हा भक्तांनो उठा आणि घरामध्ये काय झोपताय, घराच्या बाहेर येऊन झोपा आणि लक्ष्मीचं दर्शन घ्या. असं मी म्हणत नाहीये, असं आपल्या राज्याचे एक महान मंत्री यांनी हे विधान केलेलं आहे. राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी हे विधान केलंय. हे विधान त्यांनी कुठे केलंय, ते का केलंय? असं विधान करणं आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये एखाद्या मंत्र्याला खरं शोभतं का? आणि जर असं विधान मंत्री करत असतील तर मग प्राईम टाईम महाराष्ट्राचे काही प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं या मंत्र्यांना द्यावी लागणार आहेत. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही माझा अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा अशा लक्ष्मी दर्शनाच्या बाबतीमध्ये काय वाटतं ती मतं सुद्धा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, झालंय असं की आपल्या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील हे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या एका प्रचारासाठी नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या मतदारसंघामध्ये गेले. या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी मतदारांना खुश करण्यासाठी काय नेते मंडळी किंवा मंत्रीगण जेव्हा अशा प्रचारांसाठी जातात आणि समोरचा सगळा जमलेला जनसमुदाय बघून ते भारावून जातात, मग आपण काय बोलावं या बोलण्यावर या मंत्र्यांचा नेत्यांचा ताबा राहत नाही आणि मग अशा पद्धतीची वक्तव्य ही समोर येतात. तेव्हा आपले मंत्री महोदय गुलाबराव पाटील नेमकं काय म्हणालेले आहेत आणि ते असं का म्हणाले आहेत हेही आपण बघूयात. त्यांचं पहिलं विधान आपण घेऊयात.
दारुदार चिल्ली, उठ भक्ता, काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार, उठ भक्ता, काय झोपलायस, उठ.
पहिलं विधान गुलाबराव पाटलांनी काय केलेलं आहे तर उठ भक्ता. आता हे सगळं ते कुणाला म्हणतायत ते तुम्हाला मी सांगेनच, पण उठ भक्ता, रात्री लक्ष्मी घरी येणार आहे तेव्हा तू घरामध्ये काय झोपतोस, घराच्या बाहेर खाट टाकून झोप आणि लक्ष्मी दर्शन घे. या विधानाचा अर्थ आता मी काही तुम्हाला सांगण्याची गरज नाही. म्हणजे एक आणि 1 तारखेला म्हणले तर पुन्हा 1 तारखेला रात्री लक्ष्मी घरी येणार आहे, 2 तारखेला नगर परिषदेच्या निवडणूक आहेत, म्हणजे रात्र आपल्या झोळी जी आहे ती पैशाने भरणार आहे असं गुलाबरावांना सांगायचं आहे. दुसरं विधान गुलाबरावांनी काय केलेलं आहे,
आता सगळं होईल, दारू काय मटण काय सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण मटण आमचं गावावं म्हणावं.
म्हणजे मला असं वाटतंय की गुलाबराव पाटील हे त्यांचं नाव आहे, पण बोलताना मात्र गुलाबरावांनी आपले काटे या मतदारांना दाखवलेत की काय, असा प्रश्न पडावा असं गुलाबरावांनी विधान केलेलं आहे. दुसरं विधान त्यांनी केलेलं आहे की मटण त्यांचं खा, मटण त्यांचं खा, बटण आपलं दाबा. वा, म्हणजे गुलाबराव हे फार सुंदर कवी सुद्धा आहेत असं एकूण आपल्याला याच्यातनं जाणवत आहे. आणि तिसरा मुद्दा जे ते म्हटलेले आहेत ते म्हणजे असं म्हणाले की आता ते येतील, निवडणुका आल्या आहेत, हिंदू मुस्लिमांमध्ये ते वाद लावतील आणि ते तुम्हाला सांगतील की शिवसेना हबू आहे. पण शिवसेनेने कधीच जात, धर्म, पंथ कधीही पाहिलेलं नाही आहे, अशी विधानं ही गुलाबराव पाटलांनी केलेली आहेत. ही विधानं त्यांनी कुणासाठी केली आहेत? तुम्हाला वाटेल की ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी केली आहेत किंवा काँग्रेससाठी केली आहेत किंवा ठाकरे गटाच्या शिवसेनेसाठी केली आहेत, तर अजिबात नाही. ही विधानं त्यांनी केलेली आहेत ती भाजपसाठी केली आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी केलेली आहेत. गुलाबराव पाटील हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री आहेत. एकनाथ शिंदेची शिवसेना ही महायुतीमध्ये आहे आणि महायुती ही भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मिळून बनलेली आहे. पण या निवडणुकीमध्ये जे आपल्याला बघायला मिळतंय की या महायुतीमध्ये एकमेकांचे पाय एकमेकांच्या पायात अडकवून कोण कोणाला पाडतंय याचीच खरं तर रेस लागली की काय हे आपल्याला बघायला मिळतंय. आणि म्हणून हे विधान गुलाबरावांनी केलंय. गुलाबरावांनी हे विधान का केलं आता हेही आपण बघणार आहोत. गुलाबरावांनी हे विधान केलंय ते नाशिक जिल्ह्यातल्या भगूरमध्ये. आता भगूरमध्ये काय स्थिती झालेली आहे, तर भगूरमध्ये महायुती म्हणून हे लढत नाहीयेत, तर एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्याकडनं एक उमेदवार देण्यात आला आणि त्यांच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीने उमेदवार दिलाय आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपनं पाठिंबा दिलाय. लक्षात घ्या, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची कोंडी करण्यासाठी जी ठिकठिकाणी केली जातीये, ठाण्यामध्ये बघतोय, कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघतोय, राज्यामध्ये इतरत्र आपण बघतोय, एवढंच नाही तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 101 उमेदवार भाजपनी बिनविरोध निवडून आणलेले आहेत. तर त्यामुळे अशा पद्धतीची कोंडी करण्यासाठी भाजपनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदेच्या सेनेच्या उमेदवाराच्या विरोधात आता भाजप आणि राष्ट्रवादी लढतीये. मग एक अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं कोण उभं आहे, तर प्रेरणा बलकवडे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं उभे आहेत आणि शिवसेनेचे जे नेते आहेत विजय करंजकर यांच्या पत्नी अनिता करंजकर या शिंदे सेनेकडनं उभ्या आहेत आणि त्यांच्यामध्ये ही लढत आहे. या लढतीमध्ये अनिता करंजकर यांच्या प्रचारासाठी गुलाबराव पाटील तिथे आले होते आणि तेव्हा त्यांनी ही वक्तव्य केलेली आहे. आता ही वक्तव्य जेव्हा नेता करतो, मंत्री करतो, तेव्हा सगळं वातावरण ते तसं निवडणुकीचंच असतं, प्रचारांचंच असतं. त्यामुळे मंत्री नेता जे काही बोलेल त्याला टाळ्या तिथे पिकतात, हशा पिकला जातो. त्यामुळे असं वाटतं की अरे वा, एकूण आपला मतदार आपल्यावर खुश आहे, पण तसं नसतं. आणि तेच तर प्रश्न आता आम्ही उपस्थित करणार आहोत. जे गुलाबराव पाटलांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यावर आमचे काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न की लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे 1 तारखेला रात्री, तेव्हा तुम्ही जागे राहा, घराच्या बाहेर झोपा. म्हणजे गुलाबराव, तुम्ही काय समजता की मतदार हा पैसे विकत घेऊन मतदान करतोय, हा आरोप तुम्ही मतदारावर करतात का? हा पहिला थेट प्रश्न आहे माझा. तुम्ही मतदाराला एवढे वेडे समजलात की तुमच्या पैशावर हा मतदार मतदान करणार आहे? मतदार हा राजा आहे आणि तो इतका हुशार आहे की त्याला कुणाला मतदान करायचंय आणि कोण खरा आहे, कोण सच्चा आहे हे त्याला चांगलं कळतं. त्यामुळे तुम्ही मतदाराला गृहीत धरायला जाऊ नका, हा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, ज्या लक्ष्मीचा उल्लेख तुम्ही करता ती लक्ष्मी आली कुठून? कुठून देणार आहात तुम्ही हे पैसे? कोण वाटणार आहेत हे पैसे? कुठून वाटले जाणार आहेत? तुमच्या खिशातनं जाणार आहेत ते, किंवा भाजपच्या खिशातनं जाणार आहेत, का राष्ट्रवादीच्या खिशातनं जाणार आहेत? अर्थमंत्री ajit pawar आहेत म्हणून. हा पैसा जनतेचा पैसा आहे. जो पैसा तुम्ही विकासाच्या कामाला लावत नाहीयेत, अशा पद्धतीने मतं विकत घेण्यासाठी तुम्ही तो वापरतात, हे दुर्दैव या महाराष्ट्राचं. आणि म्हणून हा पैसा मतदाराचा आहे हे बोलताना तुम्ही पहिल्यांदा भान ठेवा. ही लक्ष्मी येणार आहे हे तुम्ही कोणत्या अधिकारामध्ये बोलताय, तर हे बोलणं सोडून द्या. तर अशा पद्धतीचे काही प्रश्न जे आहेत हे आज prime time Maharashtra तुम्हाला विचारतोय आणि मतदारांना सुद्धा आम्ही हे सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की असे प्रचार करणारे जर नेते असतील, असे प्रचार करणारे जर का मंत्रीगण तुमच्या समोर आले तर त्यांना तिथे जागेवरच सांगायला अजिबात भीती बाळगू नका की असली आमिष आम्हाला मतांसाठी देऊ नका. हा महाराष्ट्रातला मतदार इतका लाचार अजिबात नाहीये की तुम्ही पैसे दिल्यानंतर आम्ही मतदान करणार आहोत. जर तुम्ही काम करत असाल तर मतदार तुमच्या मागे आहे, पैसा घेऊन तुमच्या मागे नाही आहात. ज्या गुलाबरावांनी विधानसभेच्या आधी आमच्याकडे भरपूर पैसा आलेला आहे असा उल्लेख याच भाषणामध्ये केलाय, तसा पैसा मतदार कधीच अपेक्षित धरत नाही.
याचाच अर्थ गुलाबरावांनी हे सुद्धा एकीकडे मान्य केलेलं आहे की आज आम्हाला खोके खोके म्हणून जे चिडवलं जात होतं, जे डिवचलं जात होतं, याच्यामध्ये कुठेतरी सत्यता आहे की काय असा प्रश्न पडावा अशी स्थिती गुलाबरावांच्या या भाषणानंतर आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचं देखील परखड मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.